मध्य रेल्वेवरील दिवा ते मुंब्रा या स्थानकादरम्यान धावत्या लोकलमधून आठ ते बारा प्रवासी पडल्याची घटना समोर आली आहे. जलद लोकलमध्ये असलेल्या गर्दीमुळे हे प्रवासी रेल्वे रुळांवर पडले. या अपघातामध्ये आतापर्यंत सहा प्रवाशांचा मृत्यू झाला असून दोन प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली आहे. तसंच या अपघातानंतर रेल्वे प्रशासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मुंब्रा रेल्वे स्थानकावर विरुद्ध दिशेनं लोकल आणि समोरून येणाऱ्या लोकल गर्दीमुळे अनेक धावत्या लोकलमधून पडून लोक खाली पडली. पीक अवरची वेळ असल्यामुळे दोन्ही लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून दोन प्रवासी जखमी आहेत. रेल्वेनं जारी केलेल्या निवेदनात ट्रेनमध्ये जास्त गर्दीनं हा अपघात झाल्याचं सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणारे काही प्रवासी मुंब्रा स्थानकाजवळ ट्रेनमधून खाली पडले. अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फुटओव्हर होऊन प्रवास ते करत होते. अशात त्यांची टक्कर झाली किंवा बॅग लागला आणि धक्का लागला, त्यामुळे ही आठ जण खाली पडले. रेल्वेनं उपाययोजना करण्यासंदर्भातच नव्या लाईनचं नियोजन केले. ठाणे ते सी एस टी सहाव्या लाईनपर्यंत अपग्रेड करणार आहोत. प्रवासी दरवाजाच्या फुटबोर्डवर होते म्हणून हा अपघात घडला अशी माहिती मध्य रेल्वेच्या सी पी आरकडून देण्यात आली आहे. या अपघातानंतर नव्या लोकल गाड्या आता दरवाजे आपोआप बंद होणारे असणार आहेत. म्हणजेच ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सिस्टमच्या नव्या गाड्यांमध्ये बसवण्यात येणार आहे असा निर्णय रेल्वे प्रशासनाकडून घेण्यात येणार आहे. लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. अपघाताची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तात्काळ जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या अपघाताची चौकशी सुरू करण्यात आली आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी या अपघातामुळे लोकल ट्रेन सेवांवरही परिणाम झाल्याचं सांगितलं, ज्यामुळे प्रवाशांनाही खूप त्रास सहन करावा लागला.
वरती एक मोठी घटना घडलेली आहे. सकाळी प्रवास करताना दहा ते बारा हे प्रवासी पडलेले आहेत, त्यामध्ये पाच ते सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. कशा पद्धतीने पुढील कारवाई या मुंब्रा रेल्वे स्थानकावर करण्यात येते?
दोन फास्ट लोकल एकमेकाला क्रॉस होत होत्या. नऊ साडेनऊच्या दरम्यानची घटना आहे. एकूण चौदा लोक जखमी आणि मृत आहेत. त्यापैकी पाच जण मृत आहेत, बाकीचे जखमी आहेत. काही दोघ जण ज्युपिटरला आहेत, काही छत्रपती शिवाजी हॉस्पिटल कळवा येथे आहेत आणि काही सिव्हिल हॉस्पिटल ठाणा येथे जखमी आहेत.
तर कशामुळे ही नेमकी घटना घडली?
दरवाजात प्रवासी लटकून प्रवास करत असल्यामुळे क्रॉस होताना ते एकमेकाला टच झाले आणि त्यामुळे दुर्घटना.
गेल्या अनेक वेळा या ठिकाणी लोकांची मागणी की फास्ट लोकल या ठिकाणी थांबवावा, कारण गर्दी जी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी होती.
त्या हा मागणी आहे, तशी केलेली आहे मागणी प्रवाशांनी केलेली आहे.
हं.
तर रेल्वे प्रशासनाकडून आता पुढची भूमिका कशा प्रकारची असणार आहे? कारण या मार्गावरती पाहिलं तर अनेक अपघात सतत घडत असतात.
काय काय त्याच्यावर मी काय सांगणार?
किती प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात, पोलिसांचं किती किती फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आपल्या माध्यमातून?
पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार आहेत जवळजवळ एक सत्तर एक अंमलदार, पंधरा एक अधिकारी आहेत पोलीस स्टेशनचे.
हां,
एस आर पी आणि आर सी पीचं पण प्लॅटून आहे.
लोकांना काय आव्हान असेल आपल्या माध्यमातून?
लोकांनी जीव धोक्यात घालून प्रवास करू नये, लटकू नये, स्वतःच्या जीविताची काळजी स्वतः घ्यावी.
मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ आज सकाळी घडलेला भीषण अपघात हा केवळ दुर्घटना नसून रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा थरारक पुरावा आहे. कसाऱ्याहून मुंबईकडे येणाऱ्या लोकल ट्रेनमधून पाच प्रवासी गाडीच्या दारातून खाली पडले आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना थरकाप उडवणारी असली तरी रेल्वे प्रशासनाच्या बाजूने अद्याप कोणताही अधिकृत खुलासा करण्यात आला नाही. ही बाब धक्कादायक आहे. गर्दीमुळे प्रवासी दारात लटकून प्रवास करत होते. ही बाब नवीन नाही, मात्र उपाययोजना करण्याची जबाबदारी कुणाची? कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख रोहिदास मुंडे यांनी या घटनेवर तीव्र शब्दा शब्दात संताप व्यक्त केलाय. प्रवाशांचे जीव हे आकडे नसून कुटुंबांचे आधार आहेत. या निष्पाप प्रवाशांचा मृत्यू म्हणजे थेट रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा परिणाम असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकाराला जबाबदार असलेल्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशीही त्यांनी मागणी केली आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी तात्काळ व्हावी, मृत प्रवाशांच्या कुटुंबियांना किमान पंचवीस लाखांची नुकसान भरपाई द्यावी, दिवा ते मुंबई लोकल सेवा तात्काळ चालू करावी अशा त्यांनी मागण्या केल्या. ही घटना केवळ अपघात नसून ती व्यवस्थेतील दोषांचं भयावह दर्शन आहे. जेव्हा जनतेचा जीव धोक्यात येतो तेव्हा तो केवळ दुर्दैवी अपघात म्हणून सोडवणूक करणं ही संवेदनशून्यता आहे. रेल्वे प्रशासनानं आता तरी जागं व्हावं असंही रोहिदास मुंडे यांनी सांगितलं.
आज मुंब्रा येथे जी रेल्वे अपघाताची घटना घडली त्यात पाच व्यक्ती हे दुर्दैवी मृत्यू पडलेले आहेत. प्रत्येक वेळी या घटना दुर्दैवी असं सांगून याकडे ल- रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करतं, पण हा अपघात का झाला, कशामुळे झाला याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आज आपण बघितलं की सकाळी मुंबईवरून कर्जतला जाणारी लोकल आणि कसाऱ्यावरून मुंबईला जाणारी लोकल, या लोकलच्या दोघांचं घर्षण झाल्यामुळे ह्या व्यक्ती ह्या ट्रेनमधून पडून यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. या मृत्यू ज्या लोकांचा झाला यांना तात्काळ रेल्वे प्रशासनाने पंचवीस लाखाची मदत जाहीर करावी अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करतो. आणि दिवा ते मुंबई अशी लोकल तात्काळ चालू करावी अशी कित्येक वर्ष दिवेकरांची मागणी आहे आणि ती तात्काळ मागणी पूर्ण करावी. जर आज दिवा ते मुंबई लोकल जर चालू झाली असती तर गर्दीचं प्रमाण हा कमी प्रमाणात असता आणि आज जे दुर्दैवी पाच लोकांचा मृत्यू झाला हा झाला नसता. तरी आमची रेल्वे प्रशासनाला मागणी आहे की आता तरी रेल्वे प्रशासनाला जाग येईल आणि लवकरात लवकर दिवा ते मुंबई लोकल ही चालू करेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
मध्य रेल्वेवर मोठा अपघात झालाय. दोन लोकलमधून तब्बल तेरा प्रवासी खाली पडले. तर या अपघातात पाच ते सहा जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. तसेच अपघात रोखण्यासाठी लोकलला आता स्वयंचलित दरवाजे बसवण्यात येतील अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या घटनेनंतर राजकीय नेत्यांसह अनेकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्वयंचलित दरवाजांच्या प्रणालीबाबत शंका व्यक्त केली आहे. तसंच रेल्वे प्रशासनावरही तोफ डागली आहे. आम्ही हजार वेळा मागणी केली आहे की दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करावी असं त्यांनी सांगितलं. एवढी लोकसंख्या वाढल्यानंतर रेल्वेच्या सेवा वाढल्या का, तर त्याचं उत्तर नाही आहे. या उलट एसी लोकल सुरू केल्यामुळे ज्या साध्या लोकल आहेत त्यांच्या फेऱ्या कमीच झाल्यात. परंतु यात खोलात न शिरता आपली मागणी आहे ती पहिला दिवा टर्मिनेटर लोकल सुरू करा, त्यामुळे गर्दीचा जो ताण आहे तो कमी होईल, कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांचीही सोय होईल, दिवा कळवा आणि मुंब्रा या नागरिकांची सोय होईल. कारण ठाणे डोंबिवली टर्मिनेटर आहे, कल्याण तर जंक्शन आहे, परंतु रेल्वेने कोणतीच सोय केली नसल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. मुंबई लोकलला कितपत सुविधा दिल्या जातात हे तपासण्यासारखं आहे. सर्वाधिक महसूल हा मुंबई लोकल मधून मिळतो. एसी लोकल वाढल्यामुळे साध्या लोकल कमी झाल्यात. एसी लोकलच्या खिशाला परवडणारा प्रवास नाही. ज्याच्या खिशाला परवडत नाही त्याचं कारण काय आणि ज्याला परवडत नाही अशांची संख्या मुंबईत अधिक आहे. ट्रेनमध्ये लटकणाऱ्या लोकांची संख्या जेव्हा कमी होईल तेव्हा हे खरं रेल्वेचं यश आहे असंही आव्हाड यांनी नमूद केलंय. स्वयंचलित दरवाजे हे साध्या लोकलसाठी इम्पॉसिबल आहेत. प्रवास करताना गुदमरतील लोक, श्वास घ्यायला हवा तर आली पाहिजे. उगाच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर विनोदी भाष्य केलं जातं. दरवाजे कसे बंद होणार, दरवाजे बंद झाल्यास श्वास कसा घेणार आतमधला माणूस, अशी शंकाही आव्हाड यांनी व्यक्त केली आहे.
लोकलमधील गर्दीचा भार कमी व्हावा आणि अपघातांवर नियंत्रण ठेवण्यासाठी दिवा ते सीएसएमटी जलद लोकल सुरू करण्याची मागणी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकात आज सकाळी झालेल्या लोकल अपघातातील जखमींची डॉक्टर शिंदे यांनी कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शोक व्यक्त केलाय. यावेळी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के आणि इतर पदाधिकारीही उपस्थित होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या अपघातातील दहा जणांना कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच एकाचा मृत्यू झाला तर गंभीर जखमी असलेल्या दोघांना ज्युपिटर रुग्णालयात दाखल केल्याचं त्यांनी सांगितलं. सात जखमी रुग्णांवरील धोका टळला असून या अपघातात आतापर्यंत एकूण पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. मुंब्रा स्टेशन जवळ एक वळण आहे, तिथे अप लोकल आणि डाऊन लोकल जात असताना दोन्ही लोकलमधील काही जण खाली पडले तर काही जण ट्रेनच्या आतमध्ये पडलं, असेही खासदार शिंदे यांनी सांगितलं. कल्याण कर्जत परिसरात मोठ्या संख्येनं नागरिक राहतात, त्यामुळे या मार्गावर लोकल फेऱ्या वाढवणं आवश्यक आहे. प्रवासी संघटनांकडून लोकल संख्या वाढवण्याची वारंवार मागणी केली जात असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. ठाणे कल्याण पाचवी आणि सहावी मार्गिका सुरू झाल्यानंतर लोकल फेऱ्यांची संख्या काही प्रमाणात वाढली, मात्र पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंत विस्तार होणं आवश्यक आहे. यासाठी रेल्वे प्रशासनाचं काम सुरू आहे. हे काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा लोकल फेऱ्यांची संख्या आणखीन वाढेल असा विश्वासही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय. कल्याणच्या पुढे तिसरी आणि चौथी मार्गिका तयार करण्याचं काम सुरू असून यासाठी जमीन अधिग्रहण केली जात आहे. लोकलच्या फेऱ्या जेव्हा वाढतील तेव्हा गर्दीचं व्यवस्थापन करणं सोपं होईल. नव्या मार्गिका वाढवण्याबरोबरच बारा डब्यांच्या लोकल पंधरा डब्यांमध्ये परावर्तित करणं तितकंच गरजेचं असल्याचंही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
जे पेश प्रवासी दरवाजावरती उभे होते ते एकमेकांच्या क्लिअरिटी माहिती नाही अजूनपर्यंत कशा प्रकारे घडलं आहे ते, पण त्याच्यामध्ये दोन्हीही ट्रेन्समधले लोक जी आहेत ती खाली पडली आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला.
म्हणजे दोन लोकल ट्रेनमधले पडलेले की एकाच लोकल ट्रेन?
नाही, दोन्ही दोन्ही लोकल ट्रेनमधले काही लोकल जे डेथ झालेली आहेत ते ठाण्यावरून कर्जतच्या दिशेने जात होते आणि एक ट्रेन कर्जतच्या दिशेवरून ठाण्याला येत होती. तर काही जे लोक आहेत ते दोन्ही ट्रेनमधले या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत आणि जे लोक काही लोक जे आहेत ते ट्रेनच्या आतमध्ये पडलेत, त्याच्यामुळे जखमी झाले.
सर, यामध्ये जे मुंब्रा आणि सर यामध्ये ज्या बाहेरून येणाऱ्या ट्रेन, विशेषतः कर्जत असतील, खोपोली असतील किंवा कसारा असतील, या लोकल फास्ट लोकल ट्रेन असतात किंवा त्या लोकल ट्रेनचा थांबा तिथे असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी होती असं प्रवाशांचं म्हणणं आहे. कल्याणवरून सुटून.
आता काय झालंय, मोठ्या प्रमाणामध्ये लोक देखील त्या कल्याण कर्जत इकडे राहायला गेले. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्सची अवेलेबिलिटी या रूटवरती पाहिजे. वारंवार मागणी जी आहे ती होत असते प्रवाशांकडून की ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे. आपण पाहिलं असेल की पाचवी सहावी लाईन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्समध्ये वाढ झाली, पण अजून त्याच्या पुढे सी एस टीपर्यंत देखील ही पाचवी आणि सहावी लाईन झाली पाहिजे लवकरात लवकर. त्याच्यावरती देखील रेल्वे प्रशासनाचं काम चालू आहे. ते जेव्हा होईल तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत ह्या वाढू शकतात. आणि त्याचबरोबर तिसरी चौथी लाईन जी कल्याणच्या पुढे आहे त्याचं देखील काम आपल्याला माहिती असेल की चालू आहे, तिथे देखील लँड ॲक्विजिशन चालू आहे. तर सर्व्हिसेस जेवढ्या वाढतील तेवढ्या ह्या सबंबन रेल्वेसाठी खूप फायदेशीर ठरतील. लोकांची जी आहे ही संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये रेल्वे प्रशासनाने ह्या पूर्ण रूटवरती जास्तीत जास्त ट्रेन्स आणि बारा डब्यांच्या ह्या पंधरा डब्यांच्या कशा होतील त्याच्यावरती देखील लक्ष दिलं पाहिजे.
गेल्या सहा महिन्यांपासून बंद असलेली टोईंग व्हॅन सुविधा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक पोलिसांनी घेतला असून त्याविरोधात नागरिकांनी ठाणे वाहतूक शाखेच्या कार्यालयाबाहेर शनिवारी सायंकाळी निदर्शनं केली होती. यामध्ये राजकीय पक्ष कार्यकर्त्यांनीही सहभाग घेतल्याचं दिसून आलं. यावेळी रस्ता रोको आंदोलनही करण्यात आल्यानं तीनहात नाका भागातील मार्गावर वाहतुकीची कोंडी झाली होती. यामुळे सायंकाळी कामावरून घरी परतणाऱ्या नोकरदार वर्गाला या कोंडीचा त्रास सहन करावा लागला. ठाणे शहरात पुरेसे वाहनतळ उपलब्ध नसल्यामुळे नागरिक रस्त्यावर वाहनं उभी करतात. शहरातील अनेक ठिकाणी अरुंद रस्ते आहेत. या ठिकाणी वाहनं उभी करण्यात येत असल्यामुळे कोंडी होते. त्यामुळे वाहतुकीस अडथळा ठरत असलेल्या दुचाकींवर वाहतूक पोलीस टोईंग व्हॅनद्वारे कारवाई करतात. या टोईंग वाहनांद्वारे वाहतुकीस अडथळा असलेल्या दुचाकी उचलून नेल्या जातात, तर चारचाकी वाहनांवर पोलीस जॅमर लावण्याची कारवाई करतात. ते वाहन बाजूला केले जात नसल्यानं कोंडी मात्र कायम राहते. यामुळे दुचाकी वाहनांवरच कारवाई होताना दिसून येते. या कार्यपद्धतीवर सतत टीका होत असून याबाबत नागरिकांकडून तक्रारी केल्या जात होत्या. त्यातच टोईंग व्हॅनच्या कामाची मुदतही संपत आल्यानं वाहतूक पोलिसांनी टोईंग व्हॅन बंद केली होती. मात्र मागील सहा महिन्यांपासून बंद असलेली टोईंग व्हॅनची सुविधा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक पोलिसांनी घेतला असून या निर्णयाला दक्ष नागरिक अजय जया यांनी विरोध दर्शवला होता. या निर्णयाविरोधात जनआंदोलन करण्याचा इशाराही जया यांनी दिला होता आणि आठवडाभरापासून नागरिकांना आंदोलनात सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात येत होतं. दरम्यान शनिवारी सायंकाळी ठाणे वाहतूक शाखा कार्यालयाबाहेरील रस्त्यावर अजय जया यांनी वाहनं उभं करत निदर्शन केली. सुमारे एक ते दीड तास हे आंदोलन सुरू होतं. टोईंग व्हॅन बंद झाली पाहिजे अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. या आंदोलनावेळी पोलिसांचा कडक बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता.
अनेक ठाणेकर नागरिक तुमच्या लढ्याला सामील झालेले आहेत. चक्काजाम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करताय, काय सांगाल एकंदरीत?
या अग्रीमेंट जे आहे टोईंग व्हॅन मध्ये ठाण्यातल्या अग्रीमेंट आहे ते बेकायदेशीर आहे. विदाऊट ई टेंडरिंग प्रोसेस मध्ये केलेले आहेत. जे लोकांनी पहिल्यापासून अ, अ, जे टोईंग व्हॅन चालवतात त्यांनाच त्यांनी परत टोईंग व्हॅन दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मुंबईमध्ये एक वेगळ्या पद्धतीने अग्रीमेंट आहे आणि ठाण्यामध्ये वेगळ्या पद्धतीने अग्रीमेंट आहे. मुंबईमध्ये एकच पावती आहे, ठाण्यामध्ये दोन पावती आहेत. कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायला लावतात, हे बेकायदेशीर आहे आणि याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. गुंड लोकांना, गुंड प्रवृत्तीचे लोकांना आणि गुंडच लोकांना पोलिसांनी आपल्या पोलिसांनी ब- त्यांना अ, कामाला ठेवलंय पैसे वसूल करण्याकरता. म्हणजे उद्या ते पकडले जातील तर त्यांचे कॉन्ट्रॅक्ट रद्द होतील, पण पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये मोठा वाटा पैसा खात आहेत. फक्त बाईकवाल्यांना, फक्त बाईकवाल्यांना फोर व्हीलर टो करायला सांगा ना. आता आम्ही फोर व्हीलर घेऊन आलोय, तो करून दाखवावं. त्यांची ग- त्यांच्याकडे फोर व्हीलर टो करण्याची यंत्रणाच नाहीये आणि प्रत्येक गोष्ट बेकायदेशीर आहे. आता त्या दिवशी मी जेव्हा ते टोईंग चालू करणार होतो त्याबद्दल मी त्यांना इथे बाईट देण्याकरता पत्रकारांनी बोलवलं, <clears throat> मला बोलवलं होतं. बाजू मांडत असताना टोईंगचे शंभर दीडशे कॉन्ट्रॅक्टर गुंड आमच्या अंगावर आले. आज आज लोक आलेत, बोला ना, आज करायला सांगा टोईंग. आज स्थानिक आले, आता बोलवा गुंड किती येत आहेत म्हणून.
येणारी लोक तुमच्या कार्यकर्ते आहेत की कोण आहे?
संकल्पजी.
हम्म.